नमस्कार, मी डॉक्टर स्वाती बापट. आज गुरुपौर्णिमा आणि या दिवशी माझे गुरु सोलापूरचे नामांकित डॉक्टर राम गोडबोले सर यांचं स्मरण करून माझं यूट्यूब चॅनल आरोग्यधन हे मी चालू करते. आरोग्य हे धनसंपत्ती इतकंच महत्त्वाचं आहे हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि धनसंपत्ती कोणालाही घर बसल्या विनासायास मिळत नाही. अगदीच जर तुम्ही नशीबवान असाल तर श्रीमंत घरात जन्माला येता, पण ती श्रीमंतीसुद्धा टिकवून ठेवायला तुम्हाला काही ना काहीतरी कष्ट करावे लागतात आणि तसे नाही केले तर ती श्रीमंती हळूहळू कमी होत जाते. या उलट गरीब घरातली व्यक्ती कष्ट करून पैसे मिळवून श्रीमंत होऊ शकते आणि एक्झॅक्टली तसंच आरोग्यधनाचं आहे. अनुवंशिकतेने जरी तुम्हाला उत्तम आरोग्य मिळालं असलं तरी ते टिकवावं लागतं आणि तसं नाही केलं तर प्रकृती हळूहळू ढासळत जाते. या उलट ज्या व्यक्तींना अनुवंशिकतेने उत्तम आरोग्य मिळत नाही अशा व्यक्तीसुद्धा आरोग्यपूर्ण जीवनशैली अवलंबून आपलं आरोग्य जपू शकतात, आरोग्यवर्धनही करू शकतात. आज आरोग्यसेवा खूप महाग झालेल्या आहेत. आजारी पडल्यावर डॉक्टरांची फी, गोळ्या, औषधं, तपासण्या, इंजेक्शन्स यांचा खर्च खूप आहे. त्यातून जर आपल्याला ॲडमिट व्हावं लागलं, ऑपरेशन करावं लागलं तर तो खर्च सामान्य व्यक्तींच्या आवाक्याबाहेरचा गेलेला आहे. हा तर प्रत्यक्षपणे होणारा खर्च आहे. अप्रत्यक्षपणे आपले कामाचे दिवस, तास जाणे, एखादं काम हातातून निघून जाणे हे तर खर्च असतातच आणि इतका खर्च करून सुद्धा आपलं आरोग्य पूर्वपदावर येईल याची आपल्याला खात्री नसते. हा सगळा खर्च जो असतो हा कमी व्हावा किंवा टाळण्यासाठी मग आपण काय करतो, मोठ्यातला मोठा आरोग्य विमा विकत घेतो आणि त्याचे हप्ते भरत बसतो. पण एक गोष्ट आपल्याला सगळ्यांना लक्षात घेतली पाहिजे की आरोग्य विमा आपल्या आरोग्याची काळजी घेत नसतो. हॉस्पिटलमध्ये येणारे खर्च ह्याची काळजी आरोग्य विमा घेत असतो. आरोग्याची काळजी तुम्हाला आम्हालाच घ्यायची आहे. आजारपणं जरी खूप महाग झालेली असली तरी आरोग्याची काळजी घेणं आजही महाग नाही आहे. अगदी साध्या सोप्या उपायांनी आपण आपलं आरोग्य उत्तम राखू शकतो, आरोग्यवर्धनही करू शकतो. हे चॅनल चालू करण्यामध्ये माझी भूमिका हीच आहे की त्या साध्या सोप्या सहजी शक्य असलेल्या गोष्टी कुठल्या आहेत याबद्दल तुम्हाला माहिती सांगावी. आता या चॅनलची कल्पना जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एखादी गोष्ट आपल्याला आवडली की आपण जे करतो तेच तुम्ही करा, म्हणजेच आपले मित्रमंडळी, नातेवाईक या सगळ्यांना या चॅनलबद्दल माहिती द्या. मग अशाच अगदी छोट्या व्हिडिओजमधून आठवड्यातून एकदा किंवा फार फार तर दोनदा आपण भेटणार आहोत. बरं आहे मग मंडळी, भेटूयात पुन्हा. धन्यवाद.